वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर छत्रपती संभाजी महाराज यांचे अवशेष म्हणजे यांचे हलाहल करून ज्यावेळेला यांचा हत्या करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्यांचे जे शरीराचे अवशेष होते ते अवशेष शिवून पुन्हा त्यांचा माना इतबारे अंतिम संस्कार करण्यात आले. ते गोविंद महार यांच्या वंशजांकडे आपण जाणार आहोत, पण त्या अगोदर आपण गोविंद महार यांची समाधी आहे तिथे सुद्धा त्यांना अभिवादन करणार आहोत.
तिकडे जायचं आपल्याला.
ही ते गोविंद महार ज्यांनी संभाजी महाराज यांच्या देहाचे तुकडे तुकडे जे झाले होते ते त्यांनी गोळा केले आणि त्यांना शिवून त्यांचे अंतिम संस्कार केले. म्हणजे ज्या वेळेला त्यांना त्यांची हत्या करण्यात आली त्यावेळेला त्यांचे तुकडे इकडे तिकडे फेकून दिले होते, तर त्यांच्या गोळा करून जे त्यांनी तर त्यांच्या वंशजाकडे आता आपण जाणार आहोत. जाऊया. अच्छा, हे आहेत त्यांचे वंशज. तर नक्कीच सर, तुम्हाला भेटून खूप आनंद वाटला आणि हा व्हिडिओ ऑनलाईन आहे, तर तुम्ही जरा थोडीशी माहिती तुम्ही दिली तर आपल्या प्रेक्षकांना बरं वाटेल.
मी नमस्कार, जय भीम. मी पांडुरंग गायकवाड, गोविंद गोपाळ महार यांचा वंशज मी. ज्या गोविंद गोपाळ महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांचा
बसा ना तुम्ही, बसून बोला सर, बसून.
ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा जे
हां, दिसत आहे, बरोबर आहे.
अंत्यविधी केला ते गोविंद गोपाळ महार, वढू बुद्रुक. आज 1 जानेवारी निमित्त जे विजयस्तंभाला येणारे सर्व भाविक ते वडूला गोविंद गोपाळ छत्रपती संभाजी महाराज या समाधीच्या दर्शनाला येतात. त्यामुळे जर प्रशासनाने चांगल्या प्रकारची तयारी केलेली आणि लाखोच्या संख्येने इथं भीमसैनिक दर्शनासाठी आलेले आहेत.
आणखीन काय तुम्हाला म्हणजे इतिहास थोडासा सांगा.
थोडक्यात त्यांचा इतिहास सांगा दोन शब्दात, काय केलं त्यांनी तुमच्या?
हे मी सांगितलं की छत्रपती संभाजी महाराजांचा त्यांनी जे अंत्यविधी केला, हा त्यांच्या जागेत महारवाडा हा सगळा.
अंतिम.
तर माझं समाजाला एकच आव्हान आहे का बाबा ह्या समाधीचं काम चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. कसं होतं, इथं एकट्याची ताकद पुरत नाही, समाज पाठीशी उभा राहायला पाहिजे. ज्यावेळेस समाज पूर्ण पाठीशी उभा राहील त्यावेळेस हे काम 100%च होईल. कारण छत्रपती संभाजी महाराजांच्या तिकडे कामासाठी शासनाने काहीतरी 269 कोटी काहीतरी मंजूर केलेले आहे, पण ह्या समाधीसाठी काहीच मंजूर केलेलं नाही. तर माझं समाजाला एकच विनंती, संपूर्ण समाजाने आवाज उठवला पाहिजे आणि प्रशासनाला त्याच्या विचारणी केली पाहिजे. असा जातीवाद का? तिकडं एवढा निधी आणि इकडं काहीच नाही. त्यासाठी समाजाने जागृत होऊन ह्या गोविंद गोपाळ महाराजांच्या समाधीकडे लक्ष दिलं पाहिजे. आलेल्या सर्व भाविकांना माझं हेच म्हणणं आहे, कमीत कमीत ह्या वर्षी नाही पण पुढल्या वर्षीपर्यंत समाधीचं काम झालंच पाहिजे.
तर ज्या वेळेला म्हणजे अशा प्रकारे म्हणजे तुकडे, शरीराचे अवशेषांचे तुकडे गोळा करून म्हणजे असे टाकले गेले होते आणि कोणीच त्याचा हात लावण्याचं त्यावेळेला म्हणजे असं एक अनाऊन्समेंट मला वाटतं केली होती की कोणीच याला हात लावायचं नाही आणि त्याच्यामध्ये तुमच्या वंशजांनी जे धाडस दाखवलं, त्याच्यानंतर तुमच्या वंशजांसोबत काय झालं किंवा तुम्हाला आतापर्यंत काय अनुभव आलेले, ते अनुभव शेअर करा.
आता त्यांच्यानंतर मग त्यांचं पण तसंच इथे केलं गेलं ना.
हां, म्हणजे तेच तेच सांगा तुम्ही.
हो, त्याच्यानंतर त्यांचं पण तसेच त्याच प्रकारे त्यांना मारण्यात आलेले आहे.
त्यांना कोणी मारलं ते?
आता तुम्ही जो प्रश्न विचारला, आता त्यावेळेस त्यांचे कुणीतरी मारलं असेल ना.
म्हणजे थोडक्यात प्रेक्षक हो, मला एवढंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आज नाव घेतलं जातं, ज्यांच्या नावांवर राजकारण केलं जातं, सत्तेत येतात, सत्तेत येण्यासाठी त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो, फोटो वापरला जातो, परंतु त्यांच्याबद्दलचेच प्रश्न अजून असेच प्रलंबित पडलेले आहेत. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ज्या पद्धतीनं शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं उद्घाटन असू दे घाईघाईत केलेलं सिंधुदुर्गमध्ये आणि तो पडूनही गेला, तो जमीन दोस्तही झाला. त्याच्यानंतर अजून ते प्रलंबित आहे. जे आंतरराष्ट्रीय स्मारक आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, ते सुद्धा प्रलंबित आहे. इथे सावित्रीबाई फुलेंचं जे स्मारक आहे ते सुद्धा प्रलंबित आहे. असे बरेचसे स्मारक हे उद्घाटन करून एकतर प्रलंबित पडलेले आहेत किंवा उद्घाटन करून घाईघाईत उद्घाटन करून त्याचा कामाचा दर्जा कमी करून आणि त्याच्यामध्ये भरमसाठ भ्रष्टाचार करून ते विस्कळीत होत आहेत, त्यांचा अपमान होत आहे. अशाच परिस्थितीमध्ये असं जेव्हा आता दादांनी सांगितलं की त्यांच्या पूर्वजांनी ज्या पद्धतीनं त्यावेळेला ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांची पूर्णपणे अपमान करून त्यांना एक मनूमध्ये ज्या पद्धतीनं शिक्षेचं एक प्रावधान होतं त्या पद्धतीनं त्यांचे डोळे काढून, नखं काढून त्यांना फार निर्दयीपणे त्यांची हत्या करण्यात आली. त्यांच्या पूर्ण शरीराचे तुकडे तुकडे करून पूर्ण या परिसरामध्ये फेकण्यात आले आणि ते तुकडे गोळा करून यांच्या वंशजांनी ते शिवून घेतले आणि ते शिवून घेऊन त्यांना मानाईतपणाने त्यांचा अंतिम संस्कार केला. आणि त्यांनी अशा प्रकारे कृत्य केल्यामुळे त्यांच्याही वंशजाला त्याच प्रकारे दंड देण्यात आला. आणि ही दंड देण्याची जी प्रवृत्ती आहे ती मनूची आहे. मनुवादामध्ये अशा प्रकारे दंड देण्याचे एक त्यांचा एक तो कायदा होता, मनूचा कायदा.
आणि हेच लोक होती ज्यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तुम्हाला सर्वांना माहिती होऊन दिलेला नाही. ज्या वेळेला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला त्यावेळेला त्यांचा पायाच्या अंगठ्याने त्यांचं राजतिलक करण्यात आलं. आणि हीच मनुवादी जी वळवळ आहे ती आजही जिवंत आहे आणि तेवढ्याच जोमाने काम करत आहे. परंतु आपल्यातला एकोपा आणि आपल्याला आपला इतिहास माहीत नाही आहे. आपल्याला आपला इतिहास माहीत पाहिजे आणि जर आपल्याला आपला इतिहास माहीत असेल तरच भविष्यामध्ये आपण इतिहास घडवू शकतो. जसं दादांनी सांगितलं की त्यावेळेला ह्यांच्या वंशजाचा जो अपमान करण्यात आला तोच कुठेतरी अपमान आजही प्रशासन, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की पंतांचं प्रशासन आहे हे आणि आजही ते तेच करत आहेत. तर आपल्याला नक्कीच ही गोष्ट सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. हा व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. दुसरी गोष्ट, मला एक पडलेला प्रश्न, जर तुम्हाला त्याचं उत्तर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही ते मला कॉमेंटच्या माध्यमातून द्या की ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांचा वध करण्यात आला तो जर औरंगजेबने केला असेल तर त्याच्यानंतर राज्य हे पेशवांचं कसं आलं? औरंगजेबचं राज्य आलं पाहिजे होतं, परंतु पेशवाई राज्य कसं आलं याचा प्रश्नाचं उत्तर मला समजत नाही आहे. आणि आजही पेशवाईच आहे, आजही मनुवाद कुठेतरी चाललेलाच आहे. म्हणूनच एक उच्चस्थ पदावर असलेला, आज भारताच्या उच्चस्थ पदावर असलेला एक व्यक्ती जो की संविधानामुळेच तिकडे जाऊन बसतो, गृहमंत्री होतो आणि तो म्हणतो की आंबेडकर आंबेडकर हे फॅशन नाही आहे. हा फॅशन नाही, आमचा श्वास आहे आणि तो श्वास राहणार आहे. मी सगळ्या तुम्ही जेवढ्या लोकांना सगळ्यांना विनंती करेल की एक घोषणा आपल्या बाबासाहेबांसाठी, एक घोषणा आपल्या महाराजांसाठी नक्कीच झाली पाहिजे. दादा तुम्ही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
शिवछत्रपती संभाजी महाराज की जय. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. जय भीम, जय भारत.